समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर झालेल्या महायुतीच्या पत्रकार परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर टीका केली आहे. पाहुयात.
त्याच्यात पण काय का फरक?
महायुतीचे आहेत दोन. दोन महायुतीचे.
दोन म्हणजे एक आणखी पाहिजे होता.
आवाज एकच आहे पण.
नाही नाही, आम्ही एकत्र आहोत. आमची संयुक्त पत्रकार परिषद होते, पण मला कळलं की आघाडीवाले वेगवेगळे येऊन गेले. हा? तीन वेगवेगळ्या झाल्या ना. हा? म्हणजे जे एकत्र पत्रकार परिषद घेऊ शकत नाहीत त्यांची आता काय महा आघाडी आहे का काय माहित नाही.
लगेच माहिती मिळाली.
हा?
लगेच माहिती मिळाली.
बिघाडी. आता ते अधिवेशनात देखील तसंच दिसलं.
त्यांची आगगाडी आहे, आगगाडी.
हा? टांगा पलटी घोडे बरोबर झाला. नाही, खरं म्हणजे विरोधी पक्षात तिकडे तिथं तर तुमच्याकडे या वाक्यता दिसली नाहीच, पण सभागृहात देखील दिसली नाही. दुर्दैवाने पावसाळी अधिवेशन आपलं यशस्वी झालं, म्हणजे झालं, यशस्वी झालं, पण दुर्दैवाने की जशी आमची अपेक्षा होती की विरोधी पक्षाने जनतेचे प्रश्न सभागृहात मांडले पाहिजे, सभागृहामध्ये उत्तर घेतलं पाहिजे, शासनाकडून त्याची सोडवणूक करून घ्यायला पाहिजे. मग शेतकरी असतील, इतर जे काही घटक आहेत आपले सर्व, त्यांच्याबद्दल मतदारसंघातले असतील, राज्यव्यापी असतील, परंतु तसं काही आम्हाला तिकडे दिसलं नाही. आणि त्यांना फक्त बाहेर पायऱ्यांवर सरकारचा निषेध करणं, जसं मुख्यमंत्री म्हणाले की खोट्या सगळ्या हवेमधले बार उडवणं, हवेत बाण सोडणं आणि खोट्या सगळ्या आता अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये इतके खोटे प्रश्न होते, म्हणजे प्रश्न एक वेगळा आणि म्हणजे उत्तर तर आम्ही बरोबर नीट दिली, परंतु त्यामध्ये प्रश्न विचारताना देखील किंबहुना अंतिम आठवडा प्रस्ताव असेल, लक्षवेधी असेल, चुकीच्या माहितीच्या आधारावर, अर्धवट माहितीच्या आधारावर त्या ठिकाणी हे सगळं कामकाज करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. खरं म्हणजे त्यांनी आता तुमच्या समोरच रोज तिकडे पायऱ्यांवर आंदोलन करतात. आता एकदा फलक घेऊन करत होते ते ठीक आहे, आता फॅन्सी ड्रेस हे कॉम्पिटिशन म्हणून केले त्यांनी आता यावेळेस. हा, भोपळा वगैरे ठीक आहे, पण काय काय घालून आले होते ना, त्यामुळे हा आता
लुंगीशी त्यांची जवळीक वाढली सर.
लुंगीशी जवळीक वाढली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.